तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, जशी वेळ भेटेल तसे तुम्ही शेत तयार करून ठेवा. कारण की राज्यामध्ये आज अठरा मे पासून तर एकतीस तीस मे पर्यंत धोधो पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर तुम पाऊस मुसळधार कसा असणार आहे, पहिल्यांदा मुसळधार पाऊस सांगतो. सुरुवातीला जास्त मुसळधार पाऊस मुंबईला जास्त पडणार आहे, म्हणून मुंबईकरांनी पहिल्या पावसामध्ये तुमचं जनजीवन यस विस्कळीत होणार आहे, म्हणून तुम्ही ही याची काळजी घ्यावी. कारण की अठरा मे ते तीस मे दरम्यान मुंबईला अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यासाठी देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पुणे जिल्ह्याला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, त्याच्यानंतर संपूर्ण कोकणपट्टी मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणजे अठरा मे ते तीस मे या दरम्यान, म्हणून त्यांनी सगळ्यांनी सतर्कतेची काळजी घ्यायची. आणि राज्यात सांगायचं झालं तर तो नगर जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे, त्याच्यानंतर संभाजीनगरला पडणार आहे, जळगावला पडणार आहे, त्याच्यानंतर जळगावला पडणार आहे, इकडं बुलढाणा, अकोला, अमरावती तिकडे देखील मुसळधार पाऊस पडणार. म्हणजे सांगायचं झालं तर अठरा मे पासून तर तीस मे पर्यंत, अठरा पासून जवळपास बारा दिवस दररोज दोन दोन दिवस भाग बदलत बदलत ओढे नाले वाहतील असा पाऊस पहिली वेळ मेच्या शेवटच्या आठवड्यात येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडेच म्हणजे जोराचा पाऊस पडणार आहे. कोणतंही गाव याच्यातून वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर म्हणजे आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस, म्हणजे आजपासून जवळपास बारा दिवस राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे. वड्याला पाणी येणार आहे, नाल्याला पाणी येणार आहे, नदीला देखील म्हणजे ना त्याच्यानंतर बावीस मे ते तीस मे दरम्यान नद्याला देखील पाऊस पाणी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे बऱ्याच काही अशा नद्या आहेत तर त्यांना देखील म्हणजे ओढे नाले वाहणार आहेत, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि नद्याला देखील पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
हवामान अभ्यासक पंजाब डख यांचा अंदाज चुकतोय का? कारण की मागच्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीनं पंजाबराव डख हे हवामानाचा अंदाज देत होते त्याच्यावर काही जण लग्नाच्या तारखेसुद्धा काढत होते आणि लग्नाची तारीख काढण्या अगोदर पंजाब डख यांचा सल्लासुद्धा घेत होते. अशा चर्चा जोरदारपणे रंगलेल्या होत्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून राज्यातल्या जनतेला हवामानाचा अंदाज पंजाब डख हे देत होते. आता पंजाब डख यांचे हवामानाचा अभ्यास कशा पद्धतीनं खरा ठरवत होता, काय ठरवत होता, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. पण मात्र आता पंजाब डख यांचा हवामानाचा अंदाज चुकतोय का, नेमकं काय घडतंय हेच आपल्याला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. काळ होता दोन हजार सतरा अठरा एकोणावीसचा, म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदरचा. त्यावेळी हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे सोशल मीडियाच्या माध्यमातून, म्हणजे सोशल मीडिया त्यावेळी नव्हता पण मात्र टेक्स्ट टेक्स्ट मॅसेजच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून म्हणा एक मॅसेज तयार करत होते आणि हवामानाचा अंदाज काही लोकांना व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करत होते, सांगत होते. त्यानंतर राज्यामध्ये देशामध्ये लॉकडाऊन लागला. लॉकडाऊन नंतर हवामानाचा अभ्यास करून पंजाब डख हे त्यांचा हवामानाचा अभ्यास सांगू लागले. मग सोशल मीडियावर येऊन हवामानाचा अंदाज सांगू लागले आणि त्यांचा हवामानाचा अंदाज अगदी अचूकपणे ठरू लागला आणि अगदी खरा ठरू लागला. लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांचे हवामानाचे अंदाज बघितले, हा पाऊस कधी पडेल, काय पडेल याचा अचूक अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख हे देऊ लागले. पण मात्र नंतर नंतर पंजाबराव डख यांचे हवामान अंदाज चुकू लागले आणि हवामान अंदाज चुकू लागल्यामुळं काही जणांनी त्यांच्या हवामानाच्या अंदाजाकडं दुर्लक्ष केलं आणि त्यांच्यावरच टीका करायला सुरुवात केली. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पंजाबराव डख यांनी परभणी लोकसभा मतदारसंघामधून निवडणूकसुद्धा लढवली होती आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांना काही फारसं असं यशसुद्धा आलं नव्हतं. कारण की परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील गुगळी धामणगाव या ठिकाणचे रहिवासी पंजाबराव डख हे आहेत आणि या गावामधून ते हवामानाचा अभ्यास करून अंदाज देत होते. मग अंदाज देत असताना त्यांनी मोठमोठे अंदाज दिले, त्यांचे अंदाज खरे ठरले. मग त्यांना राज्यातल्या मोठमोठ्या टी व्ही चॅनलनं बोलवलं, त्या ठिकाणी तुम्ही अंदाज कशा पद्धतीनं देता, काय देता हे संपूर्ण त्यांच्याकडून ऐकून घेतलं. तेव्हा त्यांनी सांगितलं की वाऱ्याचा वेग, वाऱ्याची दिशा जी काय असते, मातीचा वास येतो, आंबे पिकतात न पिकतात, मातीचा सुगंध कशा पद्धतीने येतो, चिमण्या प कशा पद्धतीनं कावकाव करतात, असे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे नैसर्गिक कारणं देत हवामानाचा अभ्यास सांगत असतो, असं पंजाबराव डख यांनी सांगितलं होतं. पण मात्र मध्यंतरीच्या काळात त्यांचे काही अंदाज चुकल्यामुळं त्यांच्यावर टीका देखील होती. पण मात्र तरीसुद्धा पंजाबराव डख यांनी पुन्हा एकदा आता हवामानाचा अंदाज दिलेला आहे आणि तो अंदाज नेमका काय आहे बघा.
पुणे जिल्ह्याला देखील झोडपून काढणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर मुंबईला देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबईकरांनी सर्वांना विनंती की की तुम्ही काय करा, तुमचं जनजीवन यस हे होणार, विस्कळीत होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, बावीस मे ते तीस मेच्या दरम्यान तुम्ही तुमची काळजी घ्यायची. घरा घराच्या बाहेर निघताना जरा काळजी घ्या, कारण की खूप जोराचा पाऊस पडणार आहे. नाशिकला खूप पडणार आहे, उत्तर महाराष्ट्रात खूप पडणार आहे, नगर जिल्ह्यात देखील. नगर जिल्ह्यात पहिली वेळ असेल की पहिल्या पावसामध्ये तुमचे ओढे नाले तुंब भरून जाणार आहे, छोटे छोटे बंधाऱ्यामध्ये पाणी देखील येणार आहेत. म्हणून नगर जिल्ह्यासाठी अंदाजे बाली सगळ्यात जास्त बीड जिल्हा, म्हणजे बीड जिल्ह्यात काय झालं, पाणी टंचाई असल्यामुळे बीड जिल्ह्याला सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे त्यामध्ये कडाआष्टी कडाआष्टी देखील म्हणजे त्या ठिकाणी छोटे छोटे बंधारे सगळे ह्या पावसामध्ये तुडुंब भरून जातील, कारण की इतका जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परभणी जिल्ह्यात पडणार आहे, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, जालना जिल्ह्यात देखील खूप पडणार आहे, हिंगोली, वाशिम, नांदेड जिल्ह्याला देखील खूप पडणार आहे. म्हणून नांदेडकरांनी काळजी घ्यायची गरज आहे, कारण की हा पाऊस जोराचा राहणार आहे, त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण असणार आहे. माझी शेतकऱ्याला परत एक विनंती, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका, कारण की विजा शक्यतो झाडावर जास्त पडतात. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
हे ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात झालं तर लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल एकोणीस तारखेला, पण आज आहे अठरा मे दोन हजार पंचवीस. मी आता हरिद्वारहून दिल्लीकडे जात आहे आणि या ठिकाणी मुद्दामून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला हा अंदाज दिलेला आहे. धन्यवाद.
आता ज्या पद्धतीनं पंजाबराव डख यांनी हवामानाचा अंदाज दिलेला आहे, खरंच राज्यामध्ये त्या पद्धतीनं पाऊस पडेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.